अमोल एकळ यांच्या प्रयत्नातून वडूज महिमानगड गाव बसुरू ग्रामस्थ प्रवासी आणि विद्यार्थ्यांकडून स्वागत वडूज महिमानगड गाव अशी बस अमोल एकळ यांच्या प्रयत्नातून सुरू झाली आहे या बसचे महिमानगड गावात प्रवाशी ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांकडून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं अमोल एकळ यांनी परिवहन महामंडळ आणि संबंधित प्रशासनाकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता याआधी वडूज महिमानगड ही बस गावच्या प्रवेशद्वारापर्यंतच येत होती मात्र स्थानिक ग्रामस्थ विद्यार्थी आणि प्रवाशांना गावातून यायला वेळ लागल्यानं बऱ्याचदा बस चुकत होती त्यामुळे नियोजित कामाला विद्यार्थ्यांना शाळेला जाण्यास उशीर होत होता हा प्रकार अमोल एकळ यांच्या प्रयत्नांमुळे थांबला असून वडूज आगाराकडून ही बस महिमानगड गावापर्यंत सुरू करण्यात आली वडूज आगार व्यवस्थापिक का बिस्मिल्ला सय्यद यांनी ही बस तत्परता दाखवून सुरू केल्यानं मैमानगडकर विद्यार्थी प्रवाशी आणि ग्रामस्थ यांच्याकडून त्यांना धन्यवाद दिले जात आहेत